भविष्यातलं आपलं अंधकार दिसतोय, म्हणून आपल्याला भारतीय जनता पक्षामध्ये जावं लागेल. ज्यांच्या विरोधात पोलीस कंप्लेंट केल्या त्या शिंदे गटाच्या सामंतांच्या हाताखाली जाऊन काम करण्याची नामुष्की Rajan Salvi यांच्यावर आलेली आहे. खरं म्हणजे हे जे जाणारे जे आहेत हे स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी सत्ताधारी पक्षाकडे जात आहेत. Rajan साळवींच्याच बाबत बोलायचं झालं तर विधानसभेचा पराभव झाला, तेवीस तारीखला मतमोजणी झाली, चो पंचवीस चोवीसला मुंबईला गेले, पंचवीस तारीखपासून त्यांनी या संपूर्ण मतदारसंघातल्या अनेक कार्यकर्त्यांशी संपर्क साधून गावभेटी करून आपल्याला आता भवितव्य काय राहिलेलं नाही आहे, भविष्यामध्ये आपल्याला राजकीय अस्तित्व काय म्हणजे भविष्यातलं आपलं अंधकार दिसतोय, म्हणून आपल्याला भारतीय जनता पक्षामध्ये जावं लागेल, अशा पद्धतीचा सुतोवाच Rajan Salvi यांनी किम किमान शंभर बैठकांमध्ये केला होता. देवेंद्र फडणवीस साहेबांनी असा शब्द दिला आहे, रवींद्र चव्हाणांनी असा शब्द दिला आहे, आपण भाजपमध्ये जाऊ आणि तिथे आपल्याला एम एल सी देतील, शंभर कोटीची कामं देतील, अशा पद्धतीच्या अनेक प्रकारची वक्तव्य त्यांनी गाव या पंचायत समितीने या बैठकीमध्ये केलेली आहे. आणि केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाने त्यांना दरवाजा अजिबात उघडला नाही. को स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साधी भेटसुद्धा दिली नाही. आणि मग अशा वेळेला केवळ आणि केवळ नाईलाज म्हणून त्यांना ज्यांच्या विरोधात लढले, ज्यांच्या विरोधात आकांड तांडव केला, ज्यांच्या विरोधात पोलीस कंप्लेंट केल्या त्या शिंदे गटाच्या सामंतांच्या हाताखाली जाऊन काम करण्याची नामुष्की Rajan Salvi यांच्यावर आलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.